लागले. या पार्श्वभूमीवर सरकारचं काय होईल? DevendraFadnavis यांच्या सरकारच्या पाठीमागे अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचं पूर्णांशी बहुमत असल्यामुळे सरकारला या घडीला काही अडचण नाही.
अशा स्थितीमध्ये वाद सोडवायच्या ऐवजी तो दुसऱ्या आणि तिसऱ्या फळीतले नेते वाढवत नेताना दिसत आहेत.
ठीक आहे, आता यश आणि अपयश हे काय होतं हे आम्ही महायुतीतून दाखवून दिलं होतं. आता महाराष्ट्रामध्ये त्यांचं काय राहिलं होतं आणि काय नाही, फक्त रायगडनीच तेवढे आम्ही लाज राखली, एवढं लक्षात ठेवा.
रडीचा डाव खेळण्यापेक्षा सरळ माने तटकरे साहेबांनी जर मोठं मन केलं असतं तर बरेचसे पालकमंत्री झाले असते. पण सगळंच आपल्याकडे पाहिजे असेल असं त्यांची जर वृत्ती असेल तर आम्हाला न्याय हक्क मागणं हे आमचा अधिकार आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये निश्चित एक दोन दिवसामध्ये आजच्या बैठकीनंतर चित्र स्पष्ट होईल असा मी आशावादी. उशीर होत नाही आहे. आता सगळं थर्ड अंपायर चेक करतात, त्याच्यामुळे थर्ड अंपायरने चेक केलं की नक्की आमच्या बाजूने बोट उंच होईल असं मला वाटतं आणि आम्हाला न्याय मिळेल.
राष्ट्रवादी आणि शिवसेनेमध्ये संघर्षाचे रोज नवे नवे मुद्दे उभे राहत आहेत. स्वातंत्र्यवीर सावरकरांची जन्मभूमी असलेल्या भगूरचा पाणी प्रश्न हा तर एक नवा मुद्दा.
पाणी पुरवठा योजना आहे धरणापासून तर इथपर्यंत त्याचा एक बृहत आराखडा 7 वर्षापासून तयार होत होता. ज्या एजन्सीला भगूर नगरपालिकेने नेमलं वर्षापूर्वी त्या तुमच्या धुळे येथील एका एजन्सीला ते काम दिलेलं होतं. त्या एजन्सीनी त्याचा बृहत आराखडा तयार केल्यानंतर त्या याच्यानुसार त्याला सँक्शन घेतलं आणि सँक्शन घेतल्यानंतर त्याचं एस्टिमेट तयार केलं. MGPच्या माध्यमातून त्याला एस्टिमेटला मंजुरी घेतली आणि मंजुरी घेतल्यानंतर शिंदे साहेबांकडे हा प्रकल्प देऊन त्याला आपण स्वतः मंजुरी घेतलेली आहे.
करंजकरांचे हे दावे आहेत, तर दुसरीकडे स्थानिक आमदार सरोज आहिरे यांनी त्यांच्या भाषणातच शिवसेनेकडून होणाऱ्या त्रासाबद्दल थेट अजित पवारांच्याकडे लक्ष घालण्याची विनंती केली आणि मग उपमुख्यमंत्री असलेल्या अजित पवारांनाही योजना कशी पूर्ण केली आहे हे सांगताना सरोज आहिरे यांना घाबरू नका असा सल्ला द्यावा लागला.
स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या या जन्मभूमीमध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री येऊन आपल्या पाणी पुरवठा योजनेचं आज भूमिपूजन त्यांनी केलेलं आहे आणि पाणी पुरवठा योजना लवकरच भगूरकरांच्या सेवेसाठी, माझ्या माता भगिनींचा त्रास दूर करण्यासाठी आपल्या सेवेत रुजू होणार आहे.
पाणी हा जीवनाचा मूलाधार आहे. दर्जेदार शुद्ध पाणी प्रत्येकाला मिळणं हा नागरिकांचा हक्क आहे. आणि मगाशी माझी जरी तब्येत नरम असली तरी मी प्रेरणाचं पण भाषण बारकाईनं ऐकत होतो, सरोजचं पण भाषण ऐकत होतो. दोघींनी काही काही मागण्या केलेल्या आहेत. मी दोघी आमच्या भगिनींच्या मागण्यामध्ये जातीनं लक्ष घालीन अशा प्रकारचा शब्द अर्थमंत्री या नात्याने तुम्हाला देतो.
आता इतका सगळा वाद सुरू आहे, इतकी आदळआपट सुरू आहे, तरी पण गंमत आहे ती जनादेशाची. एकदा या जनादेशावर पटकन नजर टाका, कारण या जनादेशानं महाराष्ट्रातल्या निकालाच्या नंतर पक्षांना परस्परांसोबत बांधून टाकलंय. भाजपाकडे 137 आमदार आहेत, शिवसेनेच्याकडे 60 आहेत, राष्ट्रवादीकडे 41 आहेत आणि म्हणून याचा एक स्पष्ट आणि थेट अर्थ निघतोय की महायुतीच्या घटक पक्षांनी भाजपाच्या सोबत नांदायचंय, दुसरा कोणताही पर्याय त्यांना उरलेला नाही. जनतेनं असंही सांगितलंय की समजा एखाद्या घटक पक्षानं कुरबुर केली तर उरलेला घटक पक्ष हा भारतीय जनता पार्टीच्या सोबत राहील आणि पर्यायानं सरकार स्थिर राहील. त्यामुळे कोणी कितीही काहीही आरडाओरडा केला तरी प्रत्यक्षात जनादेशच इतका कडक आहे की लोकांना इकडे तिकडे हलण्याची सोय राहिलेली नाही. आमच्या या कार्यक्रमात आम्ही वारंवार हा जनादेश दाखवत असतो, कारण राजकीय विश्लेषण करत असताना निकालाच्या नंतर जनता काय सांगू पाहतीये याची आठवण राजकारण्यांना द्यावी लागते. अशा स्थितीत शिवसेनेचे राष्ट्रवादीच्या बरोबर सूर सहज जुळत नाहीयेत का ते पहा. तर पालकमंत्री पदाचा मुद्दा शिवसेना आणि राष्ट्रवादी यांच्यात कळीचा मुद्दा बनलेला आहे. दुसऱ्या बाजूला रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्री पदाच्यासाठी शिवसेना आणि राष्ट्रवादी दोघेही आग्रही आहेत. रायगडबाबत राष्ट्रवादी शिवसेनेचं ऐकतच नाहीये, तर नाशिकमध्ये भाजपानं शिवसेनेची मागणी अव्हेरलेली आहे. असं असताना सुद्धा राज्यात आपलं अस्तित्व आहे म्हणून एकनाथ शिंदेंनी आभार सभा घ्यायला सुरुवात केली. त्यातच शिंदे नाशकात गेले आणि त्यांनी तिथे बैठका घेतल्या, प्रशासनाला कुंभमेळ्याच्या तयारीचे आदेश दिले. या कुंभमेळा तयारीच्या आदेशात गिरीश महाजन नव्हते, जे अधिकृतरित्या कुंभमेळ्याचे महाराष्ट्रातले मंत्री आहेत.
जेवढी गर्दी होती त्यापेक्षा दुप्पट गर्दी ही नाशिकला यावेळेला कुंभमेळ्यात होणार आहे आणि म्हणून ही आमची सगळ्यांची जबाबदारी आहे. आता शिंदेसाहेब नाशिकला जाते तर त्यांनी कुंभमेळ्या संदर्भामध्ये जर आढावा बैठक घेतली तर यात गैर काय? चुकीचं काही नाही. फक्त मला जर वेळ असेल मी नक्की गेलो असतो, परंतु मला अजून त्या ठिकाणी आज उद्या CM साहेब आमच्याकडे येत आहेत, त्यामुळे कार्यक्रमाची थोडी गर्दी आहे, त्यामुळे मी जाऊ शकलो नाही एवढंच.
भाजपा आणि शिवसेनेला एकमेकांच्या सोबत सत्ता वाटून घेण्याचा दीर्घ अनुभव होता. तो अनुभव त्यांना वरपासून खालपर्यंत आहे, पण आता त्यात राष्ट्रवादी आली आहे. परिणामस्वरूप सत्तेचा समन्यायी वाटपाचा समीकरणाचा कोणताही मार्ग अद्याप त्यांना सहज सापडलाय असं वाटत नाही.
कारण मुख्यमंत्री म्हणून 2.5 वर्ष काम केल्यानंतर उपमुख्यमंत्री या पदावर काम करताना अधिकार हा विषय फार महत्वाचा ठरतो. अधिकार किती आहेत आणि कशा पद्धतीने आहेत त्याच्यावरून ही खरं वादाची ठिणगी पडलेली असते. कारण प्रत्येक निर्णय आणि त्या निर्णय घेताना मुख्यमंत्र्यांच्या मर्जीशिवाय निर्णय फायनल होत नाही, हे सर्व ज्ञात असतात. त्यामुळे तिथे कुठेतरी ही माशी सुटल्यासारखी वाटते. त्यामुळे हे वादाच्या ठिणग्या सातत्याने आपल्याला पाहायला मिळत आहे. दोघांमध्ये स्पर्धा ही नक्कीच आहे, कारण जर स्पर्धा नसती तर हा जो 2.5 वर्षापूर्वी जो उठाव झाला, बंड झाला आणि सरकार नवीन स्थापन झालं तर ते होऊ शकले नसतं. त्यामुळे प्रत्येकाला हे राजकारणामध्ये आपण काहीतरी वेगळ्या पद्धतीने केलं पाहिजे, आपल्याला कोणीतरी काहीतरी सांगितलेलं असतं त्याची पूर्तता व्हायला पाहिजे.
आता या सगळ्या दरम्यान शिवसेनेच्या साठी अस्तित्वाची लढाई असताना एक महत्त्वाचा मुद्दा दिसतोय, तो EknathShinde यांचा मान मरातब राखण्याचा. माजी मुख्यमंत्री या नात्यानं ते अनेक बाबतीत आता पर्यायी व्यवस्था लावताना दिसतायत. कशी, त्याची काही थेट उदाहरणं आपल्या समोर येतील. मुख्यमंत्री आपत्ती निवारण समितीचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. या नात्यानं आत्ता या सरकारमध्ये DevendraFadnavis यांच्या अध्यक्षतेखाली आपत्ती निवारण समिती कार्यरत आहे. पण त्यात उपमुख्यमंत्री शिंदेंसाठी विशेष तरतूद करावी लागलेली आहे, कारण ज्या 5 महत्त्वाच्या खात्यांना आपत्ती निवारणामध्ये स्थान असतं त्यापैकी कोणतंही स्थान किंवा कोणतंही मंत्रालय शिंदेंकडे नाही. पण असं असताना उपमुख्यमंत्री या नात्यानं शिंदेंना या समितीत समाविष्ट करून घेण्यात आलं आहे.
मंत्रालयाच्या 7व्या मजल्यावर मुख्यमंत्र्यांसाठीचे विशेष कक्ष आहेत. त्यात कॅबिनेटची बैठक होण्याचा कक्ष असो की वॉर रूम, पण याच्याच जोडीला उपमुख्यमंत्र्यांच्यासाठीची सुद्धा तिथं जागा करण्यात आलेली आहे. राज्यात मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्ष कार्यरत आहे. याची मूळ संकल्पना आणि स्थापना ही देवेंद्र फडणवीसांच्या पहिल्या कार्यकाळामध्ये समोर आली. ही संकल्पना राबवली गेली आणि त्याचा पुढे शिंदेंच्या कार्यकाळामध्येही चांगला विस्तार झाला. पण आता मुख्यमंत्री नसताना सुद्धा शिंदेंनी स्वतःचा एक स्वतंत्र वैद्यकीय कक्ष स्थापन केला आहे. त्या पुढे जाऊन विकास कामांच्या आढाव्यासाठी मुख्यमंत्र्यांची एक वॉर रूम अस्तित्वात आहे. याची संकल्पना सुद्धा 2014ला DevendraFadnavis यांनी महाराष्ट्रामध्ये मांडली आणि त्यानुसार केंद्र आणि राज्य या दोन प्रमुख सरकारांमधला विकास कामांच्या आढाव्याच्या साठीचा समन्वय या वॉर रूमच्या माध्यमातून घेतला जातो. राज्यात चाललेल्या कामांची सातत्यानं पाहणी आणि आढावा हीच वॉर रूम करत असते. एका बाजूला अशी वॉर रूम असताना शिंदेंनी स्वतंत्र समन्वय कक्षाची निर्मिती केली आहे आणि त्यात ते स्वतःच अनेक प्रकल्पांवर लक्ष ठेवू पाहत आहेत. हे घडत असताना शिंदेंच्याकडून एक वक्तव्य झालं की त्यांना हलक्यात घेऊ नका.
असं आहे की त्या ठिकाणी आमचंच ऑफिस होतं जेव्हा मी उपमुख्यमंत्री होतो, ती जागा त्यांच्याच करता होती. त्यामुळे ऑफिसेसचं रिअलाइनमेंट चाललेलं आहे, त्यामुळे त्याला बातमी बनवणं एवढं मोठी घटना ती नाही आहे. प्रत्येक गोष्टीची बातमी करू नका, सगळं चांगलं चाललंय, नीट आहे.
मला हेही सांगायचं आहे, मला कोणी हलक्यात घेऊ नका, हलक्यात घेऊ नका. EknathShinde जीवाला जीव देणार आहे, परंतु ज्यांनी मला ओळखलं नाही, ज्यांनी मला समजलं नाही, ते आता समजत असतील.
विश्लेषकांच्या म्हणण्याच्या नुसार राज्यात सत्तेत येण्याच्यासाठी ज्या योजना प्रभावीरित्या कारणीभूत होत्या त्यात एक लाडकी बहीण. आता लाडक्या बहीण योजनेचं श्रेय शिंदे कायम स्वतःकडे घेतात. प्रत्यक्षात ती योजना अर्थमंत्री म्हणून अजित पवारांच्या खिशात घालायची की नियोजन म्हणून देवेंद्र फडणवीसांच्या, हा मुद्दा येतोच.
लाडकी बहीण योजनेनंतर जे सरकारला ट्रिमेंडस असं बहुमत मिळाले आणि त्याचं श्रेय हे EknathShinde यांना खऱ्या अर्थाने जातं. परंतु एवढं मॅन्डेट आल्यानंतर सुद्धा त्या प्रमाणात त्यांना सत्तेचा वाटा मिळालेला नाही. हे वाद वाढणार नाहीत, कारण दोघांनाही एकमेकांची गरज आहे. प्रामुख्याने आता शिवसेनेला, शिंदे गटाला सत्तेची फार आवश्यकता आहे आणि सत्तेपासून ते दूर जाणार नाहीत. हा नाराजी सतत राहील, तो प्रेशर राहील, कारण अजित पवार गटाचे जर आमदार मोठ्या प्रमाणात निवडून आले नसते, त्यांची साथ नसती, तर मात्र त्या दोघांमधला जो संघर्ष आहे ते कुठेतरी टोकापर्यंत जाऊ शकला असता. पण आता तशी गरज नाही. जरी ह्या वादातून आपण बाहेर पडलो तरी सत्तेला काही फरक पडणार नाही, तिथे काय सरकार काय अस्थिर होणार नाही.
पण EknathShinde यांना नाराज करून सरकारला चालणार नाही. DevendraFadnavis यांना आपली ताकद कायम ठेवायची असेल तर EknathShinde यांना बरोबर घेणं किंवा त्यांच्या मंत्र्यांच्या विषयी होणारे निर्णय हे सामोपचाराने घेणं गरजेचं आहे. तसं न झालं तर सरकार चालवणं अडचणीचं जाईल. हा दुरावा सरकारला फारसा परवडेबल नाही.
महायुतीमध्ये अशा प्रकारे आव्हानात्मक स्थितीमध्ये असलेल्या शिवसेनेनं दुसऱ्या बाजूला स्वतःसाठी नवा मार्ग शोधलाय आणि तो आहे संघटना बांधणीचा. EknathShinde यांनी संघटना बांधणीकडे लक्ष द्यायला सुरुवात केली आहे. पक्षीय पातळीवर महायुतीमध्ये सर्वाधिक कमकुवत शिवसेनाच आहे आणि म्हणूनच की काय ऑपरेशन टायगरची राज्यभरात हवा आहे. याच माध्यमातून अनेक नेते हे इकडून तिकडे जाताना आपल्याला दिसतायत. उद्धव ठाकरेंचे सध्या राज्यामध्ये 20 आमदार आहेत, 9 खासदार आहेत. मवियामध्ये उद्धव ठाकरे काँग्रेसच्या दरबारी वजन टिकवून आहेत. दुसऱ्या बाजूला ठाकरेंचं अस्तित्व हा शिंदेंसाठी राजकीय अडथळा आहे. शिवसेनेमध्ये संघटनात्मक बांधणी ही सध्या तरी अनिश्चित आहे आणि हेच पक्षासमोरचं आव्हान आहे. जर मोठ सुटली तर ठाण्याचा गड राखणं कठीण जाईल हे शिंदे पुरतं ओळखून आहेत.
पवार साहेबांची देखील राजकारणातली गुगली सुद्धा अनेकांना कळत नाही. कधी कधी बाजूला बसलेल्या लोकांची किंवा बसवलेल्या लोकांची गुगली पण माझ्याबद्दल थोडं मी वेगळं सांगतो. माझे आणि पवार साहेबांचे अगदी प्रेमाचे आणि जिव्हाळ्याचे संबंध आहेत. त्यांनी आजवर मला कधी गुगली टाकली नाही आणि यापुढे टाकणार नाहीत असा विश्वास आहे.
आणि म्हणूनच शिंदेंचे सहकारी सुद्धा सरळ सरळ मेंढ्यांच्या कळपात राहण्यापेक्षा वाघाच्या कळपात या असं आवाहन प्रतिस्पर्ध्यांना करू लागले.
भास्कर जाधव सारखा चांगला आमदार जो अभ्यासू आहे, आक्रमक आहे आणि स्पष्ट बोलणार आहे. मला सर्वात जास्त आवडतं ते स्पष्ट बोलणं. म्हणून भास्कर जाधवांना सांगेल, भास्करराव आता या मेंढ्याच्या कळपात राहण्यापेक्षा वाघाच्या कळपात या.
नमस्कार, विशेष आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. महाराष्ट्राचा स्वाभिमान असलेली कुस्ती कायद्याच्या कचाट्यात अडकली आहे. नुकतीच झालेली महाराष्ट्र केसरी स्पर्धा गाजली ती निकालाच्या विरोधात.